नमस्कार मित्रांनो, जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मित्रांनो, मी अंबरनगर परिसरा म्हणजे मुरुम महसूल मंडळातील एक अंबरनगर तांडा असणारा आचार्य तांड्यापासून अंबरनगर भागातील धनराज वाडीकर यांच्या शेतात आलेला आहे. त्यांच्या शेतातलं हे वा पा पाणी पाहताय आपण, थोडंसं नीट निरीक्षण करून पहा. मी उभारलो आहे एकदम बांधाच्या कडेवर, बांधापासून एक ते दोन फूट आत उभारलोय तर माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे. आत जर जायचं म्हणलं तर कमरे इतकं पाणी राहील. ज्यावेळेस या धनराज वाडीकर मामांनी शेतात तुरी पेरली, त्याचबरोबर सोयाबीन उडीद पेरलं, उडीद वाहून गेलं, सोयाबीन तर काय आपल्याला दिसणारसुद्धा नाही, इतकं हे पाण्यात आहे. आणि अशीच परिस्थिती संपूर्ण या भागातील सर्वच शेतकऱ्यांची आहे. एक उदाहरण दाखल दाखवायचं म्हणलं म्हणून मी या शेतात उभा आहे. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, सगळ्यात महत्त्वाची जी आहे मित्रांनो, तर आता हे तुरीचं पीक आहे. त्यांनी तूर पेरल्यानंतर जवळपास आता डोक्याच्या उंच किंवा डोक्याच्या लेवलने सध्या ही तूर आहे. मी बांधाच्या कडेला उभारलो आहे म्हणून एवढं अंतर आहे. आत जसं जसं जाऊ तर माझ्या कमरेपर्यंत पाणी राहील अशी परिस्थिती आत आहे. तर अशा पद्धतीनं उद्ध्वस्त जिंदगीचा हा सातबारा झालाय की काय अशी परिस्थिती झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर सांगायचं गेलं तर अशा शेतकऱ्यांना राज्य सरकार कशा पद्धतीनं अनुदान देईल हे पाहणं औपचारिक ठरलेलं आहे. मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितलं की शेतातील शेतकऱ्यांची सर्व उभी पिकं वाया गेलेली आहेत. शेतकरी पूर्ण खचलाय, अतोनात नुकसान झालेलं आहे. आता शेतकऱ्यांना जर उभं करायचं असेल तर हजारो लाखो शेतकरी बांधव आहेत. या हजारो लाखो बांधव असणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारने न्याय द्यावा. अनेक राजकारणात असणारे जे राज्यकर्ते आहेत आपापल्या मोठमोठ्या ए सी गाडीमध्ये, फोर व्हीलरमध्ये, मोठमोठ्या गाड्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत अतिवृष्टीची पाहणी करत फिरत आहेत, परंतु शेताच्या बांधावरून खालीसुद्धा उतरले नाहीत. अहो एवढंच काय तर रोड सोडून बांधावर देखील आलेली नाही आहेत. ही सर्वच राजकीय पक्षाचे आपापल्या सोशल मीडियावरती वेगवेगळी गाणे लावून मी किती शेतकऱ्यांचा कळवळा आहे, मला किती दुःख आहे असं हे राज्यकर्ते सांगत आहेत. या सर्व राज्यकर्त्यांना एक शेतकऱ्यांचा पुत्र आणि एक पत्रकार या नात्यानं मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी बघायला येऊ नका. तुम्ही तुमच्याकडे असलेल्या पदांचा वापर करून तुमच्या पक्षाच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, महसूल मंत्र्यांपर्यंत धडक द्या आणि त्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही लढा, तर तुम्ही खऱ्या अर्थाने राज्यकर्ते राहाल. ज्यावेळेस कदाचित शासनाने अनुदान दिलं, निधी दिलं, तर हेच राज्यकर्ते जे बांधाच्या खाली आले नाहीत, रस्त्यावरून खाली उतरले नाहीत, एवढंच काय तर गाडीतून देखील खाली उतरले नाहीत, हे जे काही राज्यकर्ते आहेत मोठमोठे फ्लेक्स लावतील, मोठमोठे बॅनर लावतील आणि सांगतील की ह्या शेतकऱ्यांना जे नुकसान भरपाई दिली ती आम्ही दिली, आमच्यामुळे हे घडलं असं तुम्ही सांगत आहात. पण तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात, जगात कोरोनाची परिस्थिती होती. कोरोनाच्या महामारीमध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण जगाला तारलं. त्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर आलं नाहीत, त्यावेळेस तुम्ही तुमच्या गाड्यातून बाहेर आलं नाहीत, त्यावेळेस तुम्ही तुमच्या आई वडील तुमच्या कुटुंबासोबत आनंदात राहिलात, ए सीमध्ये राहिलात. आणि सर्वसामान्य शेतकरी असेल, अनेक गोरगरीब रयत असेल, जनता असेल, ह्यांनी मात्र मोठ्या प्रमाणात राब राब राबले, कष्ट केले आणि संघर्ष केले. अनेकांनी बघता डोळ्याच्या स्वतःच्या डोळ्यासमोर मायबापाचे मुर्दे आपल्या खांद्यावरती घेतले. अनेक मायबापांनी आपल्या पोरांच्या खा चिता स्वतःच्या हाताने पेटवल्या. अशी परिस्थिती झाली. घरचा कर्ता पुरुष गेला, घरातल्या पूर्ण कुटुंबाचा सांभाळ करणाऱ्या माता भगिनी मरण पावल्या. परंतु त्या वेळात, त्या काळात, त्या संघर्षाच्या काळात, त्या सटोची सचोटीच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी संपूर्ण जगाला तारलं. मायबाप सरकारकडे हात जोडून विनंती आहे, ही जी वास्तव परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील या उमरगा तालुक्यातील मुरुम महसूल मंडळात अगदी वास्तव आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. गलिच्छ राजकारणामुळे गतवर्षी दोन हजार चोवीसचा या मुरुम महसूल मंडळाचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात आला नाही, हे गलिच्छ राजकारणाचं प्रतिबिंब होतं. त्यामुळे सर्वच राज्यकर्त्यांना हा एक प्रकारचा शेतकऱ्यांच्या वतीनं इशारा आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याऐवजी तुम्ही तुमच्या ताकदीचा, तुमच्या पक्षाच्या पावरचा, ताकदीचा वापर शेतकऱ्यांना भरपूर अनुदान, भरीव मदत मिळावी यासाठी करावं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अनेक शेतकऱ्यांचे जनावरं मेले, पीक उभी पाण्यात गेली, पीक खराब झालं, गुंतवणूक जे काही केलं शेतकऱ्यांनी शेतात राबले ते कष्ट, मेहनत, पिकांचा औषध फवारणी असेल किंवा ह्या सर्वच गोष्टी वाया गेल्या. आता शेतकऱ्यांनी करायचं काय हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. परंतु एक लक्षात घ्या, शेतकरी हा राजा आहे, महासम्राट आहे, महासम्राट बळीराजाचे वारसदार आहेत. त्यामुळे इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे असं आमच्या माय माऊली जे दिवाळीमध्ये घरामध्ये पूजलं जातं ना, तर त्या शेतकऱ्यांची ही वारसदार आहेत. आणि त्यामुळं शेतकरी हा डरणारा नाही, घाबरणार नाही, पुन्हा नव्या ताकदीने, नव्या उमेदीने उभे राहील. त्यामुळं मायबाप सरकार, तुम्हाला अगदी कळकळीची विनंती आहे, हे वास्तव, हे चित्र मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. आपण आपापल्या पद्धतीनं ही बातमी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, प्रशासनापर्यंत पोहोचवा, अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा, जे प्रशासनात अधिकारी वर्ग आहे त्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि ही वास्तव आणि सत्य परिस्थिती त्यांना कळू द्या. अनेकांना वाटेल कुठेतरी पाण्यात उभारून कुठेतरी फोटो काढलेला आहे, तर माझी कॅमेरामॅन आपल्याला विनंती आहे की आपण हा बाजूचा परिसर हे दाखवा, उभं पीक वाया गेलेलं हा, हे इकडचं दाखवा, इथून किती लांब आहे रोड, हे आपण शेताच्या एका बांध्यावर मध्ये येऊन थांबलेलो आहोत. उभं पीक बघा, तिकडं रोडच्या कडेपर्यंत सगळं पीक वाया गेलेलं आहे. जवळपास मोठ जेवढा सातबारा आहे यांचा हा पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. अशी सर्वच शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. जास्त काही मी बोलत नाही, फक्त शेतकऱ्यांच्या पोरांना तुम्हाला एक सांगतो, आपल्याला बोलावं लागेल आणि आपण जोपर्यंत बोलत नाही ना तोपर्यंत आपल्या अडचणी वाढतील. त्यामुळे मी तुम्हाला एक सांगतो, स्वतःच्या शेतातल्या कणसाचा, मक्याच्या आपलं जे काही पीक आहे त्या कणसाचा माईक करा, पण बोलायला शिका, कारण जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत आपलं काय नाही चालणार. मैं बोल रहा हूँ इसलिए जिंदा हूँ, दुनिया किसी गूंगे का इतिहास नहीं लिखती. एवढं बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.